आज विधानसभेमध्ये शपथविधी पार पडत आहेत मात्र विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे कारण ईव्हीएमचं दिलं जात आहे कशा प्रकारे बघता ईव्हीएमच्या मुद्द्याकडे शपथविधी चालू असताना बहिष्कार टाकण्याचा हा प्रकार पहिल्यांदाच महाराष्ट्र विधानसभेच्या इतिहासात घडत आहे आणि हा दुर्दैवी आहे कारण ज्या लोकांनी जनतेने विश्वासाने आपल्याला विधानसभेत काम करण्यासाठी पाठवलेलं आहे त्या मॅन्डेटचा अवमान करत आपण अशा प्रकारचा बहिष्कार करत असाल तर संसदीय शो लोकशाहीला हे अशोभनीय असं कार्य आहे मला असं वाटतं आणि बहिष्कार टाकून आपण स्वतःच्याच निवडीसंदर्भात शंका उपस्थित करत आहात का असा एक प्रकार किंवा अशी एक विचार हा लोकांसमोर येत आहे बॅलेट पेपर वर निवडणुका घ्या यासाठी आग्रह जो आहे तो ठरला जातो असेल नाना पटोले आणि सुनील जे आहेत त्यांनी असं म्हटलं की आता आम्ही राजीनामे द्यायला सुद्धा तयार बॅलेट पेपर वर सहा महिन्यापूर्वी जेव्हा निवडणुका या राज्यात झाल्या लोकसभेच्या तेव्हा अशी मागणी का नाही केली गेली या प्रश्नाचं उत्तर प्राथमिक क्रमांकावर प्राप्त होणं आवश्यक आहे राहुल गांधी सुद्धा आहेत आणि लॉंग मार्च जो आहे तो काढणार आहेत आपल्या संविधानात भारतीय नागरिक कुठेही फिरू शकतो देशातल्या कुठच्याही कोपऱ्यात जाऊ शकतो आणि जेव्हा जेव्हा राहुल गांधी एखाद्या राज्यात आले आहेत तेव्हा त्यांच्या पक्षाच्या विरोधात असणाऱ्या पक्षाचा नेहमी फायदा झालेला आहे सर तुम्ही आज बऱ्या जणांनी शपथ घेतलेली नाही आहे जर कसं असतं कारण की जर शपथ नाही घेतली तर पुढच्या कामकाजात शपथ शपथ घेईसपर्यंत विधानसभेच्या कामकाजात त्यांना सहभाग घ्यायला मिळणार नाही आणि त्यामुळे विधानसभेच्या कामकाजात भाग घ्यायचा असेल तर शपथ घेतल्याशिवाय आपण भाग घेऊ शकणार नाही सर राजीनामा द्यायला तयार आहोत नेमका राजीनामा कुणाजवळ द्यायला हवा प्रदेशाध्यक्षांजवळ विधान नाही जर का त्यांना आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा द्यायचा असेल तर तो राजीनामा त्यांना विधानसभेच्या अध्यक्षांकडेच द्यायला लागेल दुसरी एक बातमी आहे की सातत्याने विधानसभा अध्यक्षाच्या निवडी संदर्भात वेगवेगळी समोर नेमकी प्रक्रिया कधीपर्यंत शकते या या संदर्भातला निर्णय पक्षश्रेष्ठी घेईल आणि पक्षश्रेष्ठी या संदर्भातली माहिती आपल्याला देऊ शकेल या संदर्भातली कोणतीही माहिती माझ्याकडे नाहीये आधी तुमचं नाव होतं मग सुधीर मुनगंटीवार यांचं नाव आलं पुन्हा कालदास कोळंबकर यांचं नाव पुढे येत आहे अनेक असे सक्षम विधानसभा सदस्य भारतीय जनता पार्टीकडे आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते या संदर्भातला योग्य निर्णय लवकरच घेतील पण प्रश्नच येत नाही मला ते काय म्हणाले या संदर्भातली पूर्ण माहिती नाही आहे परंतु मी आपल्याला एवढंच सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीमध्ये निवडून आलेल्या आमदारांपैकी अनेक असे सक्षम लोक आहेत त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं वरिष्ठ नेतृत्व या संदर्भात योग्य निर्णय घेईल मी आपल्याला यापूर्वीही सांगितलं आहे की माझ्या पक्षाने जो विश्वास माझ्यावर सातत्याने दाखवलेला आहे न मागता माझ्या पक्षाने मला भरपूर काही दिलेलं आहे त्यामुळे माझी पक्षाकडे कोणतीही मागणी नाही आहे जी जबाबदारी माझा पक्ष माझ्यावर देईल ती जबाबदारी योग्यरित्या मी पार पाडेन कहा जा रहा है देखिए ना तो मैंने ऐसी कोई मांग की है मेरे पार्टी ने मुझे बिना मांगे बहुत कुछ दिया है मुझ पर विश्वास रखा है कम उम्र में बहुत बड़ी जिम्मेदारी दी है और इसलिए मैं मैंने पार्टी से ऐसी कोई मांग की नहीं है जो जिम्मेदारी मेरी पार्टी मुझ पर देगी वो जिम्मेदारी हम पार करेंगे